एका भिंतीला पकडून ना पोटाचा घेर पण कमी होणार आहे, मांड्यांची साईज पण कमी होणार आहे, साईडचा फॅट, ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट कमी होणार आहे. आणि खूप सोप्या इझी एक्सरसाइज आहेत आजच्या ह्या, सहज तुम्ही करू शकणार आहे. तुमच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे का, तुमची कंबर वाकत नाहीये का, तुमचं खूप जास्त वजन आहे का, तुम्ही देखील ह्या एक्सरसाइज आरामात करू शकता एका भिंतीला पकडून. पोटाचा घेर कितीही वाढलेला असू द्या ना, पहिल्याच एक्सरसाइज मध्ये तुम्हाला वाटेल की हा माझं पोट इथे खेचल्या जातंय, ताणल्या जातंय आणि माझ्या पोटावरती इथे खूप जास्त फायदा होतोय. तर सर्वप्रथम हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या ह्या एक्सरसाइजच्या साठी मला कमेंट्स पण यायच्या. ॲक्च्युली मी एक व्हिडिओ, असे खूप सारे व्हिडिओज अपलोड करत असते आणि असंच एक वॉलपेपरच्या सहाय्याने आपण कसं वेट लॉस करू शकतो त्याच्यासाठी पण मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि तो छानपैकी असा चाललेला पण आहे. तर त्या व्हिडिओवरती मला कमेंट येतात की मॅम अजून याच्यासोबत काय अजून एक्सरसाइज असतील तर आम्हाला सांगा. तर खूप सोप्या सोप्या अजून त्याच्यापेक्षा देखील फायदा करणाऱ्या आजच्या ह्या एक्सरसाइज मी तुमच्यापर्यंत पोहोचवते, घेऊन आले तुमच्यासाठी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायला विसरू नका. स्किप केला तर एखादी एक्सरसाइज मिस होते किंवा एखादी टिप्स मिस मिस होते, मग त्याच्याने काय होतं की अरे इथे काय होतं आम्हाला काय माहितीच नाही असं वगैरे वगैरे. म्हणून थोडासा वेळ काढायचा असतो आणि पूर्ण व्हिडिओ बघता बघता करा किंवा बघून झाल्यावरती पूर्ण बघा करा. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लाईक करून घ्या व्हिडिओला. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा, कारण की माझं हे चॅनल आहे ना फक्त वेट लॉस करण्यासाठीच आहे. तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे या चॅनलचा. आता अशी भिंत आहे इथे, ठीक आहे, बाजू जिथे तुम्ही किचनमध्ये उभे आहात का, तुम्ही हॉलमध्ये आहेत का, बेडरूममध्ये आहेत का, कुठे पण जिथे भिंत असेल तिथे तुम्ही जायचंय. आणि पहिले तर करायचं काय आपल्याला, ह्या पोझिशनमध्ये उभं राहायचंय आणि ठीक आहे, आपला हिप्स म्हणजे आपल्या पाठीचा जो कणा असतो ना इथे, मन आपल्या कंबर समजा आपली जी कंबर आहे ना ती आपल्या भिंतीला टच करायची आहे आणि भिंतीपासून आपल्या कमरेपासून पूर्ण मानेपर्यंत आपल्याला भिंत, डोक्यापर्यंत आपल्याला भिंतीला असं लॉक राहायचंय आणि हळूहळू खाली वाकायचं. आता हाताला तुम्ही असंही करू शकता, तुम्ही या पोझिशनला हात वरतीही करू शकता किंवा तुम्ही हात असेही करू शकता. आता इथे मी या पोझिशनला करते, हळूहळू खाली वाकायचं. इथे गुडघ्यांना आपण चेअर पोझिशन कशी, चेअरवरती कसं बसतो तसं आपल्याला वाकायचं, जस्ट हळूहळू, ठीक आहे. थोडंसं हलकंसं पायामध्ये अंतर ठेवायचं, जास्त नाही, जस्ट या पोझिशनला. आता इथे पूर्ण हा पोझिशन आहे ना उचलायचं नाही, समोर आणायचं नाही, हे चिपकलेलीच आहे, मान डोके आपलं याला चिपकलेलंच आहे, कंबर इथे पाठ पूर्ण पोझिशन चिपकलेलंच आहे आणि असं समोर जस्ट या पोझिशनला राहा किंवा तुम्ही ह्या पोझिशनला राहा. आणि इथे पहिल्या सुरुवातीलाच तुम्हाला इथे पोट आतमध्ये खेचायचं आहे आणि होल्ड करायचं आहे. One two three Four five six seven eight nine ten and relax. आता इथे वापस हीच पोझिशन आहे आपली, ठीक आहे. आता ह्याच पोझिशनची मी टेन टेनचे तुम्हाला चार राऊंड करायचे सुरुवातीला, नंतर याचे व्हेरिएशन वाढवायचे. जस्ट ह्याच पोझिशनला वापस, किंवा तुम्ही हात असे वरती नेले तरीही चालतील, साईडला अशी घट्ट मुठ्ठी करून असे ठेवले तरीही चालतील. होईल तितकं तुम्हाला वाकायचा प्रयत्न करायचा. पोट ॲटोमॅटिक आतमध्ये जातं, पाठ कंबर सरळ राहते. जर तुमचे पाठीचं कमरेचं दुखणं आहे ना, ते पण तुमचं इथे तुम्हाला आराम भेटते. वन टू थ्री फोर, समोर बघायचं, एकदम नाकाच्या समोर आपली नजर असेल, इकडे तिकडे बघायचं नाही. Five six seven eight nine ten, relax. मांड्या हेवी असतील ना तर मांड्यांवरती खूप जास्त प्रेशर येतं आणि पोटावरतीही येतं थोडंसं, म्हणून काउंट सुरुवातीला टेन टेन सेकंदच तुम्ही होल्ड करायचं, नंतर याची क्वांटिटी वाढवायची, ट्वेंटीची थर्टीची फोर्टीची पण घेऊ शकता. आता नेक्स्ट आसन करण्यासाठी आपल्याला या पोझिशनमध्ये यायचं आरामात. भिंतीपासून तुम्ही इतकं अंतर ठेवायचं हाताला, इतकं जितका हा माझा हाताचा पंजा हाताला पायाला म्हणजे पोचतोय तितकं अंतर. जस्ट या पोझिशनला हात सरळ, वन समोर यायचं, टू थ्री फोर, पायामध्ये अंतर आहे, फाईव्ह सिक्स सेवन, इथे गुडघे वाकून असं ट्विस्ट करायचं नाही अजिबातच, गुडघ्यांना पायाला सरळ ठेवायचाच प्रयत्न करायचा. सेवन एट, इथे श्वास भरायचा, इथे सोडायचा, नाईन टेन, रिलॅक्स. हा पण राऊंड तुम्हाला एक राऊंड घ्यायचा आहे पन्नासचा, आणि अशी पन्नासची घ्यायचे दोन राऊंड. आता नेक्स्ट काय करायचं, एक हात इथे लावून घ्यायचा, ठीक आहे. एक हात असा असेल पायाला चिपकलेला, दोन्ही पाय असे चिपकलेले आहेत, हात फक्त भिंतीला टच आहे इकडनं, आणि जस्ट साईड टू साईड ह्या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. आता आपण जी सेकंड एक्सरसाइज ही जी वाली केली होती, इथे आपल्या कमरेचा फॅट कमी होतो आणि पहिल्या वालीनी पोटाचा फॅट, मांड्यांचा फॅट. या एक्सरसाइजनी ना आपला हा सेप, आपला हिप्सचा भाग आहे ना तो सेपमध्ये येण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होते. जस्ट सेम पोझिशन करायची दुसऱ्या पायाला. Just one Two three four five six seven. लक्षात एवढं असू द्यायचं की आपल्याला सरळ उभं राहायचंय, वाकून असं असं नाही करायचं. ठीक आहे, जस्ट बॉडी आपली एकदम स्ट्रेटमध्ये. Seven eight nine ten. Relax. याचं सेकंड व्हेरिएशन करायचं पोटावरती आणि इथे इथे दोन्ही साईडला आपल्याला प्रेशर आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला ही एक्सरसाइज करायची. Just start. एक हात आपण भिंतीला टच केलेला आहे आणि just one two three four five six seven eight nine ten. Same position दुसऱ्या पायाला करायची. Just start. हा हात भिंतीला टच आहे आणि इथे सुरुवात. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता ह्या पोझिशनमध्ये आपल्याला जायचं. या पोझिशनमध्ये आपण आल्याच्या नंतर इथे पायामध्ये अंतर, पायामध्ये अंतर केल्याच्या नंतर या पोझिशनला पाय टच करायचा. One two three four five six seven eight nine ten. Same position करायची दुसऱ्या पायाला. One two three four five six seven eight nine and ten. एक्सरसाइजचा speed जसा माझा आहे तसाच तुम्ही ठेवू शकता. आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही जर सकाळी अर्धा तास केला तर एक नंबर बेस्ट होणार आहे. वेळ नाही आहे तुमच्याकडे, जेवण झाल्यावरती दोन तासांनी, जेवणाच्या अगोदर ती एक तासभराने तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. किंवा रात्रीचं तुम्ही जॉब करता दिवसभर, अजिबातच वेळ नाही, धावपळ असते, तर रात्रीचं तुम्हाला आता आठ वाजता जेवताय किंवा नऊ वाजता जेवताय आणि तुम्ही जर अकरा बाराला झोपताय तर तुम्ही दहा वाजता ह्या एक्सरसाइज करून अकरा वाजता झोपू शकता आरामात. जसाही वेळ आहे तुमच्याकडे तसं तुम्ही एक्सरसाइज करू शकता. आता याच्यासोबत आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे. खूप चांगले चांगले व्हेरिएशन मी आज घेऊन आलेले आहे ना, फक्त तुम्ही बघतच राहाल. आता इथे या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर हात असे न्यायचे आणि इथे पाठीमागे ना आपल्या भिंतीला टच करायचे. ठीक आहे, जस्ट या पोझिशनला. One two three four five six seven eight. तुम्ही हात असे पण पुढे नेऊ शकता. Nine ten and relax. मस्त पोटावरती, खालचं पोट जर लटकलेलं असेल ना तर मस्त तुमच्या पोटावरती दाब येणार आहे या एक्सरसाइजने. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. जस्ट या पोझिशनला एक हात आपण इथे लावलेला आहे, एक हात तुम्ही इथे लावायचा आहे. जस्ट या पोझिशनला ह्या पायाला उचलायचं आणि ह्या हाताला न्यायचं. जस्ट क्रॉस. वन टू, आरामात करायचं. थ्री फोर, प्रयत्न करायचा की मागचा पाय अंगुठा आपल्या जमिनीला टच असेल, असं नाही करायचं, अंगुठा टच करायचा. Nine ten ten nine. Same position करायची दुसऱ्या पायाला. जस्ट या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. Relax. या पोझिशनला यायचं, दोन्ही हात आपले इथे टच करायचे आणि इथे आपल्याला cross leg. One two three four five six seven eight nine ten. Relax. ह्या जर तुम्ही डेली डेली ह्या एक्सरसाइज केला, एक मंथ केला ना तर तुमचा पूर्ण बॉडीचा फॅट कमी होतो. आता तुम्ही याच्यासोबत ना खाण्यावरती कंट्रोल करणं खूप जास्त आवश्यक आहे. बाहेरचं जंक फूड खात असाल बंद करा, गोड पदार्थ खात असाल, साखर जास्त इटिंग करत असाल एकदम बंद करा, तळलेले पदार्थ खात असाल ते पण कमी करा, सात्विक आहार घ्या घरातला, बारीक चावून खायचा प्रयत्न करा, पाण्याची हॅबिट जास्त ठेवा आणि रात्रीची चांगली झोप घ्या. ह्या टिप्स फॉलो करायच्या आणि ह्या डेली एक्सरसाइज करायच्या, खूप चांगला रिझल्ट भेटतो. घर बसल्या तुमचं वजन कमी होऊ शकतं. हे सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं होत नाही तर तुम्ही माझ्या ऑनलाईन क्लास जॉईन करू शकता. दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट एनी टाईम करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.